वाढणारं वजन घटवण्यासाठी अनेक जण अनेक उपाय करत असतात. मात्र कधी कधी हे उपाय देखील जीवावर उठतात आणि सारं आयुष्यच उद्ध्वस्त करतात. अशाच प्रकारचा जीवघेणा प्रकार पुण्यातल्या इंजिनियर असलेल्या एका महिलेसोबत घडला. अवघ्या 36व्या वर्षी या महिलेचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. वजन कमी करण्यासाठी इच्छुक असलेल्या सर्वांनाच सावध करणारा हा एक विशेष रिपोर्ट पाहूया.
वजन कमी करताय? सावधान. वजन घटवलं, आयुष्य उद्ध्वस्त झालं. वजन नाही घटलं, अंथरूण गाठलं. वाढणारं वजन ही जगातली सर्वात मोठी समस्या. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी नको नको ते प्रयोग अनेक जण करत असतात. असाच एक आयुष्य उद्ध्वस्त करणारा प्रयोग पुण्यातल्या लोहगावमध्ये राहणाऱ्या 36 वर्षीय उज्ज्वला कांबळे यांनी केला. उज्ज्वला या एका IT कंपनीत इंजिनियर होत्या. त्यांनी 2017मध्ये लग्न केलं. मात्र लग्नानंतर काही वर्षात उज्ज्वला यांचं वजन 84 किलोंवर गेलं. त्यामुळे त्यांनी वजन कमी करण्यासाठी इंटरनेटवर माहिती शोधली आणि एरंडवणेतल्या डिझायर क्लिनिकशी संपर्क साधला. तब्बल 3 लाख रुपये खर्च करून उज्ज्वला यांनी सर्जरी केली आणि त्यांच्या आयुष्याचा घात झाला. या सर्जरीमुळे त्या कायमच्या अंथरुणाला खिळल्याचा आरोप त्यांचे पती बीरेंद्र शर्मा यांनी केलाय. त्यांच्यावर डिझायर क्लिनिकचे डॉक्टर प्रशांत यादव आणि भूलतज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील नागे यांनी लिपोसक्शन ही चुकीची सर्जरी केल्याचा आरोप शर्मा यांनी केलाय.
इतना लड़ रहा हूँ क्योंकि ठीक है, मेरी वाइफ के साथ जो हो गया हो गया, लेकिन और किसी के साथ ये हो ना हो, इसीलिए मैं भी ये लड़ रहा हूँ, क्योंकि हो सकता है किसी और के कारण ये हो, ऐसा स्थिति हो जाए। और वो क्लिनिक के बारे में भी जानकारी होना बहुत ज़रूरी है कि कहाँ पे आप क्या कर सकते हैं, लेकिन डॉक्टर आजकल बहुत सारी बातें छिपाते हैं और वो बताते नहीं हैं।
उज्ज्वला कांबळे यांच्यावर सर्जरी करताना भूल दिल्यानंतर त्यांचे पल्स रेट, बीपी आणि ऑक्सिजन लेवल मॉनिटर करणं आवश्यक होतं. ते न केल्यामुळं त्यांच्या मेंदूला ऑक्सिजन पुरवठा झालाच नाही आणि त्यांच्या मेंदूला कायमची इजा पोहोचली. त्यामुळे डिझायर क्लिनिकसह डॉक्टरांविरोधात डेक्कन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ससून हॉस्पिटलची रिपोर्ट आमच्याकडे क्लिअर आलेली आहे की त्यांना तसा प्रकारचा जे अधिकार पण होता आणि त्याचबरोबर त्यांनी जे जे काळजी घेतली पाहिजे होती, जे जे प्रोसिजर केले पाहिजे होते, त्यांनी ना केले होते.
ज्या लिपोसक्शन सर्जरीनं उज्ज्वला यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्याविषयी साम टीव्हीनं सत्य जाणून घेतलं. आम्ही जेव्हा सर्जरी तज्ज्ञांना भेटलो तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. लिपोसक्शन ही वजन कमी करण्याची सर्जरी नाही. लिपोसक्शन सर्जरी ही शेपिंगसाठी केली जाते. शरीरातील कॉस्मेटिक बदलासाठी ही सर्जरी केली जाते. लिपोसक्शन ही एक प्रकारची प्लास्टिक सर्जरी असल्याची माहिती या क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी साम टीव्हीशी बोलताना दिली आहे.
100रातले कमीत कमी 60 पेशंट असे असतात की जे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग स्वतःच्या लेवलला करून आलेले असतात. ज्याला आपण म्हणतो की ह्याचं कॉस्मेटिक अँगलनी विचार करणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. तुम्ही याचा विचार केला पाहिजे की हा गंभीर विषय आहे, तो व्यवस्थित समजून घेतला पाहिजे, ते आपले health रिलेटेड महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याच्यावर ॲक्शन ही अतिशय काळजीपूर्वक घेणं आवश्यक आहे.
वजन कमी करण्यासाठी तज्ज्ञांनी काही गाईडलाईन्स ठरवून दिल्या आहेत, त्या देखील पाहूयात. आहारातील बदल, व्यायामातील विशिष्ट पद्धती, तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषध घेणं, BMI 35 पेक्षा जास्त असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्यानं ऑपरेशनल ट्रीटमेंट करण्यात येते. त्यामुळे योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊनच वजन कमी करण्याची ट्रीटमेंट घ्या. वजन कमी करण्याच्या नादात अनेक जण नको नको त्या जाहिरातींना बळी पडतात आणि ऐन उमेदीच्या काळात 36व्या वर्षी उज्ज्वला कांबळे यांच्यासारखं अंथरुणाला खिळतात. त्यामुळे अशा फसवणाऱ्या डॉक्टरांपासून सावध रहा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.